ओला दुष्काळ जाहीर करा आणि शेतकऱ्यांना सरसकट कर्ज माफी करा, नेर तालुका काँग्रेस कमिटीची मागणी. अनेक दिवसांच्या सततधार पावसामुळे शेतीचे अतोनात नुकसान झाले. वर आलेल्या पिकांची नासाडी झाली. अनेकांचे शेत आणि पिकं पाण्यामुळे खरडून गेले, तर अनेकांचे पीक पिवळे पडून झाडालाच कोंब फुटले. अनेकांची पिके सततच्या पावसामुळे पाण्याखाली गेली आहे. प्रमाणाच्या बाहेर आलेल्या पावसामुळे नदी, नाले, तलाव, धरण ओव्हरफ्लो झाले आहे, तर शेतकऱ्यांच्या तोंडात आलेला घास ढगफुटी सदृश पावसामुळे हातामधून हिसकावल्या गेला आहे. आणि याही पेक्षा लाजिरवाणी बाब म्हणजे शेतकऱ्यांना सरळ नुकसान भरपाई, पीक विमा देण्यात येत नसून स्थानिक शासन, प्रशासन, कर्मचारी आणि स्थानिक लोकप्रतिनिधी ऑनलाईन नुकसान नोंदी, पीक पाहणी असा सांत्वना देणारा कागदोपत्री खेळ खेळण्यात व्यस्त आहे. जेव्हा की संपूर्ण महाराष्ट्र ओला दुष्काळ जाहीर करून दुर्गा उत्सव आणि दसरा आधी युती सरकारने शेतकरी बांधवांना सरसकट कर्जमाफी, पीक विमा किंवा सरळ हेक्टरी मदत देणे गरजेचे होते, अत्यावश्यक होते. नेर शहर तालुका काँग्रेस कमिटी आणि युवक काँग्रेस कमिटीच्या वतीने आज पुरुषोत्तम भुसारी तहसीलदार नेर यांना या बाबतचे निवेदन देऊन संपूर्ण नेर तालुका ओला दुष्काळ जाहीर करावा, शेतकरी बांधवांची तात्काळ सरसकट कर्ज माफी करावी, हेक्टरी पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई देण्यात यावी, दोन हजार पंचवीस पीक विमा तात्काळ देण्यात यावा, ई पीक पाहणी ऑफलाईन करावी, सीसीआय कापूस नोंदीकरिता शासकीय कर्मचाऱ्यांची नियुक्ती करावी, कामगार विश्वकर्मा साहित्य वाटप पुसद ऐवजी नेर किंवा यवतमाळ येथे करावे अशा विविध शेतकरी, शेतमजूर, कामगार आणि जनतेच्या महत्त्वपूर्ण मागण्याचे निवेदन आज काँग्रेस कमिटी नेर तर्फे देण्यात आले. यावेळी विनायकराव भेंडे पाटील तालुकाध्यक्ष काँग्रेस कमिटी नेर, सत्यविजय गुल्हाने शहराध्यक्ष, बाशिद खान माजी नगरसेवक, गणेश आप्पा झाडे, दिवाकर इंगोले, मुरलीधर काळे, आशिष हेडाऊ, नदीम शेख, शोयब खान, प्रशांत गुघाने, गौरव नाईकर, महिला काँग्रेस कमिटी नेर कार्यकर्ते, युवा काँग्रेस कमिटी नेर कार्यकर्ते आणि अनेक शेतकरी बांधव उपस्थित होते. प्रतिनिधी Wasim Baig, news twenty four, aapki awaz.